अज्ञात वाहनाच्या धडकेत ॲडव्होकेट संजय बाबाजी ढाकणे यांचा मृत्यू. काल दिनांक पाच मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजता गेवराई शेवगाव रस्त्यावर गर्जे वस्ती आणि ग्रामीण रुग्णालयाच्या मध्ये ॲडव्होकेट संजय बाबाजी ढाकणे वय एकोणपन्नास वर्ष, राहणार हसनापूर, हल्ली मुक्काम श्रीराम कॉलनी शेवगाव यांचे अज्ञात वाहनाच्या धडकेत निधन झाले. शेवगाव वकील संघाचे सदस्य, ऋणानुबंध लॉन्सचे संचालक आणि सामाजिक कार्यात नेहमी सहभागी असायचे. काल हसनापूर गावाकडून शेवगावला येत असताना शेवगावहून गेवराई रस्त्याला जात असलेल्या अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने गुडघ्याला, डोक्याच्या मागे आणि कानाजवळ मार लागून त्यांचा मृत्यू झाला. आज सकाळी त्यांचे शवविच्छेदन करून शेवगाव पोलिसांनी त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. शेवगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनचे पी आय समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव पोलीस करत आहेत. त्यांचा अंत्यविधी सकाळी अकरा वाजता त्यांच्या शेवगाव येथील शेतात शेवगाव तालुका वकील संघटनेचे सर्व सदस्य आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत पार पडला. मागील वर्षी रस्ते अपघातात ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट विजयराव काकडे यांचे पण दुःखद निधन झाले होते. शेवगाव शहरातील अतिक्रमण, वाहतूक कोंडी आणि रस्त्यावर भरणारा बाजार यामुळे कायमच वर्दळ असते. नगर परिषद हद्दीतील प्रचंड वाहतूक असणारे सर्व रस्ते बाह्यवळण करणे आवश्यक आहे. ते केव्हा होणार याची विचारणा नागरिक करत आहेत. Artharajya News मराठीकरिता अविनाश देशमुख, शेवगाव, सामाजिक कार्यकर्ता, पत्रकार. Artharajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.